मी Harishmumbaikarkokani तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. मी निघालो आहे बांद्याला बाजारात सामान घ्यायला आणि माझ्याबरोबर आहे माझा मोठा भाऊ प्रकाश सातार्डेकर. पाहू शकता तुम्ही, बाजूला अजूनही हिरवळ आहे आणि रोड बघा किती सुंदर आहे, एकदम सपाट. आतमधला रोड आहे गावचा आणि चांगल्या परिस परिस्थितीत आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण आलो आहे बांद्याच्या नदीवर. हीच नदी पावसात फुल भरते आणि हिचं पाणी बाजारात पूर्ण भरतं. आता आपण बघा, नदीवर दोन्ही साईडला पाऊस पडल्यामुळे पाणी अजूनही गढूळ आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा, मी शेतात आलो इथे. माझ्या पाठी दिसते ते शेत आहे, भात आहे. भात बघा पिकला आहे, पण संध्याकाळचा आणि रात्रीचा पाऊस पडल्यामुळे शेतकरी कापू शकत नाही. तो पावसाने हैराण करून सोडलाय. ही नारळाची बाग आहे आणि पाठी बघा बैल तुम्हाला दिसतोय, बांधलाय खायला. संपूर्ण बाग आहे नारळाची. बागेत उभा आहे मी. त्याच्या पाठी दिसते तुम्हाला ती शेती भाताची. पुढे हे आहे नाचणीचं खेत, नाचणीची शेती आहे बघा. तुमच्याकडे काय बोलतात, आत्ता लागते ती.
आता मे महिन्यात येईल ती, आता अजून लागते. अब घर चाललोय रस्त्यावरती आणि इथे घर आहे, बाजूला घर आहे, भाताची पेंड आहे गेल्या वर्षी. हे संपूर्ण भाताची शेती आहे. पुढे बाग आहे नारळाची, त्याच्या पुढे नदी बघा. नाचणीचे लावले आहे आणि शेंगदाणा लावला आहे. पुढे एक बावडी आहे. मुंबईवरून गावी घराची साफसफाई करायला आलो होतो. बघू शकता संपूर्ण साफ करून घेऊन ती झाडं काढली सगळी. जास्वंदाची रोपं लावली आहेत, बघूया आता किती जगतात ती. दिवाळीसाठी लाईट लावली आहे, त्याचं बटन ठेवलं आहे, ते चालू करेल चुलत भाव. दरवाजासमोर आंब्याचं फुलाचं तोरण लावलंय. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत चाललोय मुंबईला. आम्ही आलो आहे बांदा एस टी स्टँडवर. पाठी बांदा एस टी स्टँड बघू शकता. प्रायव्हेट गाडीने चाललो आहे आम्ही. आणि दिसतंय माझ्या पाठी तो फ्लायओव्हर आहे, गोव्यावरून येतो तो मेन नवीन बांधला आहे बांदा एस टी स्टँडच्या समोर. आणि या साईडला आहे तो गोव्यावरून मुंबईला जाणारा रस्ता, हायवे. आता आमची गाडी आली आहे स्लीपर ए सी. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.